नमस्कार मंडळी, पेडगाव फाटी या ठिकाणी आज होणाऱ्या आदत मैदानासाठी आपला हिंदकेसरी बकासूर आणि हिंदकेसरी सर्जा सज्ज झालेले आहेत. या दोघांबरोबर कोणते आदत नंदी पळणार आहेत हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चॅनल सबस्क्राईब जरूर करा. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, तुम्हाला तर माहितीच आहे, काल झालेल्या पेडगाव फाटी ओपन bailgada sharyat मैदानामध्ये आपला आवडता रुस्तुम हिंद केसरी बकासूर हा पळण्यासाठी आलेला होता. परंतु काही कारणास्तव बकासूरची सेमीफायनलला हार झाली होती. तर मित्रांनो, बकासूर आज होणाऱ्या पेडगाव फाटी आदत बैल मैदानामध्ये आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर बकासूर पळणार म्हटल्यानंतर बकासूरचा पैरा कोण? मंडळी, कनेरखेडकरांचा नंद्या हे एक चांगला आदत म आदत वासरू मित्रांनो पळणार आहे आणि बऱ्याच ठिकाणी गुलालाचा मानकरी झालेला आहे. हा आद नंद्या आणि बकासूर आपल्याला या आजच्या पेडगाव फाटी आदत बैल मैदानामध्ये मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसणार आहेत. बघूया आता बकासूर आणि नंद्याची जोडी कशा पद्धतीने पळत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर भूतकर यांचं काळीज पंचमहिंदी केसरीचा मानकरी सर्जा हा देखील या आदत मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. तर मित्रांनो, सर्जा या मैदानामध्ये पळणार म्हटल्यानंतर सर्जाचा आदत पैरा कोण? मंडळी, सर्जाचा पैरा आहे बाजीराव बावीस एकोणतीस. हा देखील मित्रांनो आदतमध्ये टॉपमध्ये पळणारा नंदी आहे आणि बरेच गुलाल या नंदीच्या देखील नावावरती आहेत. त्यामुळे मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा आणि बाजीराव ही जोडी तुम्हाला आजच्या या आदत मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. ही मित्रांनो टॉपची जोडी आज आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर बघूया आता सर्जा आणि बाजीराव ही जोडी देखील कशा पद्धतीने पळत आहे. धन्यवाद. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओ चॅनल bailgada sharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.